श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हरतालिकेची कथा ऐकून अखंड पुण्याची प्राप्ती होईल, सौभाग्याची प्राप्ती होईल व व्रताचे पूर्ण फळ मिळेल. देशात अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी 6 सप्टेंबर 2024 रोजी केले जाईल. हरतालिका व्रताच्या पूजेनंतर कहाणी वाचले जाते किंवा मग ऐकली जाते. हरतालिका व्रतकथा फार महत्त्वाचे आहे. कुमारिका आणि महिला हे व्रत करतात. हरतालिकाची कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानांचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड तयार करतात. शिवपार्वतीची प्रतिमा ठेवतात. यावेळी सुहागिनींचे सर्व सामान चढवले जाते. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा मग भजन कीर्तन करतात आणि शेवटी हरतालिकेची कथा ऐकली जाते व त्यानंतर मनोभावे भगवान शंकराची व माता पार्वतीची आरती केली जाते. हरतालिकेची आरतीही केली जाते. हरतालिका व्रतकथा. कैलास पर्वतावर बसले होते शिव व पार्वती. त्यांच्यामध्ये संवाद सुरू होता. तेव्हा पार्वती मातेच्या अचानक मनामध्ये एक प्रश्न आला. तिने भगवान शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, अगदी त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलं. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. तेही विचारात पडले आणि विचार करू लागले की अशी कन्या कोणास द्यावी, अशी त्यांना चिंता सतत सतावत होती. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांचं स्वागत केलं. नंतर त्यांची पूजा केली आणि नारद मुनींना येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला.
त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांनी ही सर्व हकीकत कळवली व पुन्हा निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचलीच नाही, तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीने तुला रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही, असा माझा निश्चय ठाम आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूंना देण्याचं का कबूल केलं? याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास आणि तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस, त्यांची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि तुला इच्छित वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी इच्छा नाही. तू मनोभावे माझी केलेली भक्ती पाहून मी द्रवलो आणि म्हणून तुझी ती गोष्ट मान्य केली व तिथून क्षणात गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती व्रतपूजा विसर्जन केलीस, मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांना तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं आणि तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला तुला अर्पण केलं. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब रोवून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी ऐकावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. 7 जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्यांना जन्मबंध्या किंवा विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो.
हरतालिकाचं व्रत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती, सर्व सुखाची प्राप्ती होते. हे व्रत केल्यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. भगवान शिव स्वतः सावली घालून प्रत्येक संकटात आपल्या सौभाग्याची रक्षा करतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने हे व्रत आवर्जून करावे. सतत ओम नमः शिवाय या नामाचा जप करावा. हरतालिकेचे व्रत एवढे महत्त्वपूर्ण आहे की हे व्रत केल्यामुळे सौभाग्याची प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी प्रित्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला वैधव्य कधीही येत नाही आणि मुलं नातवंडांची वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरावे असे सांगितले आहे. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देव ब्राह्मणांच्या द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफूळ संपूर्ण. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच जास्तीत जास्त लोकांना या व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.